कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची पत्रकार परिषद. सरकार घट सरकार घटनाबाह्य आहे. भाजप महाराष्ट्राला बरबाद करत आहे. काल डोंबिवलीच्या कारखान्यात स्फोट झाला, त्यात अनेकांचे जीव गेले. तिथल्या धोकादायक परिस्थितीची माहिती सरकारकडे आली होती. उद्धव सरकारने ते बंद करण्याचे निर्णय घेतले होते. मात्र खोक्याचे सरकारने त्या उद्योगपतींकडून पैसे घेतले आणि उद्योग सुरू ठेवले आणि काल दुर्दैवी घटना घडली. महाराष्ट्रातील उद्योग मध्य प्रदेशात गेले. सरकारने खुर्च्या सोडल्या पाहिजे. फडणवीस फक्त यांचा राजीनामा मागण्यापेक्षा संपूर्ण सरकारचे राजीनामे मागितले पाहिजेत, अन्यथा लोक यांना सत्तेतून बाहेर खेचून काढतील. आचारसंहितेचे कारण सांगून दुष्काळ निवारणपासून पळवाट काढत आहेत. जनता पाण्यासाठी पायपीट करत आहे. जनावरांना चारा नाही तरी शेतकऱ्यांना न्याय नाही. सरकार उपाशी आणि जनता उपाशी अशी स्थिती आहे. जरांगे पाटील सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी काय बोलावं आणि शासनाने काय करावं हे शासनानं ठरवावं. आम्हाला या भानगडीत पडायचे नाही. अधिकारी आम्हाला खाजगीत सांगतात, त्यांच्यावर दबाव असतो. प्रामाणिक अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकले जाते. त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये दहशत आहे. असे महाराष्ट्रात कधीही घडत नव्हते. सरकारविरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याच्या विरोधात फडणवीस यांच्या सरकारने नॉन बेलेबल गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. लोकशाही व्यक्ती स्वातंत्र्य संपवले जात आहे. इंग्रजाच्या काळात ही मोर्चे काढता येत होते, मात्र या सरकारमध्ये आवाज उचलता येत नाही, मोर्चा काढता येत नाही. पोलीस तातडीने गुन्हे दाखल करतात, नॉन बेलेबल ऑफिस दाखल केले जातात. राहुल देशमुख यांच्या बाबतीतही तसेच होत आहे. हे हुकुमशाही तानाशाही आहे.
भ्रष्टाचाराचे एकावर एक अनेक, जसं आता I T मधला भ्रष्टाचार सांगितला की त्या भामट्यांनी केला, तसं डीबीटीच्या नावाने जो स्प्रे पंप बाजारामध्ये दोन अडीच हजाराला भेटतो, यांनी त्याला दहा हजार रुपयात घेतला. औषधी असतील, बियाणं असतील, शेतकऱ्याला देण्याच्यासाठी ज्या पद्धतीने योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्याला आर्थिक आणि त्याला मजबूत करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतात त्या योजनेमधून तीनशे तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार महाराष्ट्रातल्या सरकारने केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाल्लेलं आहे. मी मगाशी मुद्दाहून सांगितलं की अठ्ठावीस तारखेला या महाराष्ट्रातल्या खोक्याच्या आणि असंवैधानिक सरकारने जे पाप केले त्याच्या भ्रष्टाचाराचे पुराव्यासहित आम्ही मुंबईमध्ये त्याची प्रेस घेणार. अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा या ईव्हीएम मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय केला पाहिजे. पारदर्शकता निवडणुका पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजेत, ही भूमिका सगळ्यांचीच आहे. फक्त सावजी साहेबांची, माजी मंत्री सावजींचीच नाही, तर देशभरातल्या करोडो लोकांची ही भावना आहे. त्याच्यावर लक्ष दुर्लक्ष केलं जाते आणि म्हणून स्वाभाविक आहे, एक स्वातंत्र्य सेनेच्या पोरांनी या पद्धतीची भूमिका मांडली असेल त्याचं मी समर्थन करत नाही, पण निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे. लोकांमध्ये जो प्रचंड राग आहे या ईव्हीएम मशीनच्या बद्दलचा, त्याबद्दलचा त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. सावजींच्या त्या मर्डर करेल या शब्दाचं काँग्रेस समर्थन करत नाही.
दिल्ली में बीजेपी के बीजेपी ने ऐसा एक निवेदन दिया है चुनाव आयोग को कि जो भी लेडीज बुरखे में आएगी उसका पहले पहचान पत्र के साथ में ओळख की जाए, उसके बाद ही उसको वोट देने। फिर एक बार बुरखे पे राजकारण शुरू हो गया.
देखो, चुनाव आयोग जो है, अगर केंद्र के सरकार का अगर चपरासी बन के काम करना चाहता है तो देश, भारत देश एक लोकतांत्रिक व्यवस्था का देश है. दुनिया में इस देश के लोकतांत्रिक व्यवस्था की चर्चा होती है. एक मजबूत लोकतंत्र भारत में होता है. हमारे साथ जिन देशों को आज़ादी मिली वो देश चल नहीं सके, कई देश बंद हो चुके, वहाँ पुनः वहाँ पे आ, लोकतांत्रिक व्यवस्था खत्म हो गई. तो हम लोग चाहते हैं कि चुनाव आयोग किसी के दबाव में न आके, हमें लगता है, देश के लोगों को भी लगता है कि केंद्र के सरकार के दबाव में चुनाव आयोग काम कर रहा है, ऐसा लोगों की भावना है. जो दिल्ली में जो निर्णय चुनाव आयोग ने लिया है उसमें कहीं ना कहीं केंद्र के सरकार के दबाव के अंदर आकर, जो आज तक रूल नहीं था, जो हर हमारा संविधान ही एक बात करता, मैं किसी इसकी बात नहीं करता, हमारा संविधान जो है उसमें कहते हैं कि सबको अपने अपने धर्म के ऊपर प्यार करने का अधिकार है, सबने अपने, क्योंकि धर्म ये जीने का तरीका सिखाता है, तो जो भी धर्म के लोग हैं उनको अपने अपने ढंग से जीने का अधिकार होता है. धर्म पेट भरने का अधिकार नहीं है, जीने का अधिकार है. तो इसलिए चुनाव आयोग अगर नए नए इस तरह की आइडिया करती है तो केंद्र के सरकार के दबाव के आधार पे कर रही होगी, इसमें मेरे मन में कोई शंका नहीं. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सरकारच्या दबावाखाली, केंद्राच्या केंद्रीय तपास यंत्रणेचा तो दबाव सरकार या प्रशासनावर आहे, तो आपल्याला लक्षात येते वारंवार. महाराष्ट्रामध्ये मी सगळ्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये माझे दौरे होतात, त्यामध्ये अधिकाऱ्यां अधिकारी आपसीमध्ये आम्हाला ते सांगतात ते त्यांना पटतही नसेल पण त्यांच्या खोटे केसेस, कारण संजय पांडेचं जे उदाहरण यांनी महाराष्ट्रात केलेलं होतं हे प्रामाणिक अधिकाऱ्यांना जे ऐकलं नाही त्यांना कसं जेलमध्ये टाकायचे खोटे आरोप लावून, या पद्धतीच्या ज्या घटना झालेल्या आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये एक दहशत आहे. त्यामुळे काय पाप होत त्यांना माहीत आहे, पाप करतो आम्ही, पण त्यांना पर्याय नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. हे कधी नव्हे महाराष्ट्रात होतं, ते आता या राज्यामध्ये सुरू करण्याचं पाप या खोक्या सरकारनं आणि मागच्या फडणवीस सरकारने केलेलं आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र भोगतोय आणि महाराष्ट्रातली जनता भोगते.
डोंबिवली बॉयलर जो ब्लास्ट हुआ है उस पर क्या कहेंगे?
काटोलमध्ये काटोलमध्ये राहुल देशमुख शेकापचे नेते त्यांना अरेस्ट करण्यात आली. आज ते आत्महत्या प्रकरणी कॅन्डल मार्च करणार होते. त्याच्यानंतर आता अनिल देशमुखही काटोलला गेले, काटोल बंदची हाक देण्यात आली. कुठेतरी विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस कारवाईचा प्रकरण वाटतंय का?
बघा, आपण पाहिलं असेल की फडणवीसच्या सरकारने त्यावेळेस सरकारच्या विरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स करायचे निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे लोकशाहीला, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो संविधानातलं, ते संपवण्याचं पाप केलं. घटना घटनेला धोका निर्माण झालेला आहे, घटना ही धोक्यात आहे असं आम्ही जे म्हणतो आहे त्याच्यातली अशी कारणं आहेत. इंग्रजाच्या काळातही सुद्धा मोर्चा काढता येत होता, पण आता या आपल्या लोकशाहीतल्या सरकारमध्ये यांनी असे कायदे तयार करून टाकले की तुम्हाला तुमचा आवाज उचलायचा असेल तरी मोर्चा काढता येत नाही. पोलीस तातडीनं गुन्हे दाखल करतात आणि कुठलाही दोष नसेल मोर्चेकऱ्यांचा, त्यांनी घेतलेले परवानगीच्या आधारावर ते गेले तरी त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले जातात. सांगितलं की निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. जगातल्या अनेक देशामध्ये या पद्धतीच्या जेव्हा घटना झाल्या तर प्रगत देशांनी सुद्धा, अमेरिकेसारख्या देशांनी सुद्धा या ईव्हीएम मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून.